नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते पिटोरामध्ये. चला आज आपण नाश्ता बनवूया झटपट असा. एक वाटी मी रवा घेतलाय. पूर्वतयारी काही नाही केली, एकदम मनात आलं का आपण नाश्ता बनवू शकतोय. आता इथे एक गल्लास मी ताक घेतले. आपण रव्यामध्ये आता ताक मिसळून घेणार आहे. सर्व ताकातच रवा भिजवून घ्यायचा आपल्याला. थोडं थोडं करून आपण ताक ह्याच्यात मिक्स करणार आहे. रवा कसा फुलतो ना भिजल्यानंतर. आधी दहा पंधरा मिनिटं आपण झाकून ठेवणार आहे. दहा पंधरा मिनिटानंतर आपण उघडून बघूया. आपला रवा चांगला फुलला आहे, ताक शोषून घेतले रव्यामध्ये. आपण चवीनुसार मीठ घालूया, मिक्स करून घेऊया मीठ घालून. आता इथे एक इनोच पॅकेट घेतले मी. त्या सर्व इनो आपण ह्याच्यामध्ये घालूया. इनो घालून थोडंसं पाणी ओतायचं. आपलं बेटर कसं हलकं फुलकं होतंय. सर्व मिक्स करून घ्यायचं. मग अगदीच फुलून रवा आलाय आपला इनो घातल्यामुळं. आपण आता रव्याची इडली बनवतोय. इडली पात्राला तेल लावून घ्यायचं. अगदी सोप्या पद्धतीने इडली बनते, झटपट होणारी इडली. रात्रभर तांदूळ भिजू घालायची आणि डाळ काय गरज नाही, पटकन होणार आहे आणि चव तीच लागणार आहे. तांदळासारखी उडदाची डाळीची बनवतो तशीच.
तब्येत ठीक नसल्यामुळं आवाज जरा माझा बसलेला आहे, समजून घेता येईल तुम्ही. असं एक एक चमचा आपण सोडणार आहे त्याच्यामध्ये. जास्त जाड बनवायची ना, पातळ अशी अशी इडली आपली तयार होणार आहे. आता इकडे मी पाणी ठेवले गरम करायला. पाण्याला उकळी आली आपली. एक एक मधपत्रकमध्ये असं एक एक आपण इडली पत्रात ठेवूया आपण प्लेट. त्याचं झाकण लावून देऊया. अगदी दहा मिनिटात आपल्या इडल्या तयार होते ते. दहा मिनिटांना आपण चेक करूया इडली आपली तयार झाली का. इडली आपली आता तयार झाली, अजिबात चिटकत नाही आपल्या कांडीला. तुम्ही सुरीने पण चमच्यानं बघू शकताय. थोडीशी थंड झाली का आपण काढून घेणार आहे. कडा मोकळ्या करून घ्यायच्या, असं चमच्याच्या किनाऱ्याने काढून घ्यायचं मागच्या बाजूच्या दांड्यानं. बघा इडली आपली अजिबात चिटकली नाही, पातळ अशी इडली झाली आपली. आपण जास्त जाडसर इडल्या बनवल्या नाही, त्या लुसलुशीत झाले ते. सर्व आपण इडली काढून घेतले त्या. चटणी मी बनवून घेतल्या पहिलीच. बघा कापसासारखी मऊ लुसलुशीत झाले अगदीच. तुम्हाला दाखवते इकडे बघा कसं लेहर आल्यावर झालं. चला तर मग टेस्ट करूया आपण. लाईक करा, बेल आयकॉन बटन दाबा. रेसिपी बघितल्या धन्यवाद. Bye bye.